संविधान आणि लोकशाहीच्या नावाखाली हिंदू द्वेषाचं शरद पवारांचं राजकारण गेल्या अनेक दशकांपासून महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. राजकारणातले सगळे डावपेच वापरूनही महाराष्ट्राने पूर्ण सत्ता हातात दिली नाही म्हणून मग हिंदूंमधल्या जाती जातींमध्ये फूट पाडण्याचं नकारात्मक राजकारण त्यांनी सुरू केलं. महापुरुषांची विभागणी जातींवरून करायला सुरुवात केली. त्यासाठी एक सुसज्ज इकोसिस्टीम निर्माण केली. सामाजिक संघटना स्थापन केल्या, पत्रकार संपादक दिमतीला ठेवले, उद्योजकांना हाताशी धरलं, विकृतीनं भरलेल्या इतिहासकारांना रमणा देऊन कामाला बसवलं आणि महाराष्ट्राच्या स्वत्वालाच धक्का द्यायला सुरुवात केली. हिंदू धर्माविरुद्ध तर काम सुरू केलंच, पण महाराष्ट्र धर्माविरुद्धही काम सुरू केलं. पवारांच्या याच इकोसिस्टीमचा भाग म्हणजे संभाजी ब्रिगेड ही संघटना. नमस्कार, ऋतम डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात जातीद्वेष पसरवण्याच्या उद्देशानं शरद पवारांच्या आशीर्वादानं ही संघटना उभी राहिली. जाती जातींमध्ये द्वेष निर्माण करून हिंदू समाजात फूट पाडण्याचं काम ही संघटना गेली अनेक वर्ष करत आलेली आहे. अर्थातच या सगळ्यासाठीचा वैचारिक मालमसाला पुरवला जातो तो म्हणजे पवारांकडून, हे वेगळं सांगायला नको. शाहू, फुले, आंबेडकरांचं नाव घेऊन हिंदू धर्मावर यथेच्छ तोंडसुख घेण्याचा एककलमी कार्यक्रम ब्रिगेडच्या सर्व सभांमधून सुरू असतो. शरद पवारांना अपेक्षित असलेला ब्राह्मण द्वेष करण्याच्या नादात हिंदू धर्म, हिंदू संस्कृती आणि हिंदू समाज यांचा देखील द्वेष या सभांमधून सातत्याने लोकांच्या मनात भरवला जातो. विवेकवादी, विज्ञानवादी, लोकशाहीवादी, संविधानवादी असे शब्द वापरून लोकांना नास्तिक आणि भारताविरोधी बनवण्याचा हा व्यापक कार्यक्रम सुरू आहे. यातूनच मग एक पाऊल पुढे टाकलं जातं ते म्हणजे धर्मचिकित्सा. वास्तविक पाहता धर्मचिकित्सा म्हटल्यावर सर्वच धर्मांची चिकित्सा व्हायला पाहिजे, मात्र तसं होत नाही. धर्मचिकित्सा फक्त हिंदू धर्माची केली जाते, कारण इस्लाम आणि ख्रिस्त धर्माची चिकित्सा केली तर काय होतं हे पवारांनाच नव्हे तर सर्व पुरोगाम्यांना माहिती आहे. सर तन से जुदा होण्यापेक्षा सहिष्णू हिंदू समाजाला बडवून काढणं सोपं जातं. आजपर्यंत या देशात कधीच कोणी इस्लाम आणि ख्रिस्त धर्माची चिकित्सा केली नाही ही वस्तुस्थिती आहे. तसं पाहता गेल्या 10 वर्षांपासून ब्रिगेडचं काम बऱ्याच प्रमाणात ओसरलं आहे, पण सध्याची राज्यातील परिस्थिती पाहता पुन्हा एकदा या संघटनेला बळ देण्याची आवश्यकता पवारांना वाटली नसती तर नवलच. नुकताच ब्रिगेडचा मुंबईत वर्धापन दिन साजरा झाला. अर्थातच त्याला शरद पवार स्वतः जातीनं उपस्थित होते. केवळ एवढंच नव्हे तर कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराज देखील उपस्थित राहतील याची काळजी घेतली गेली होती. या सभेत जवळपास सर्वच वक्त्यांनी हिंदू विरोधी भाषणं केली. धर्मामुळे माणूस कसा फसवला जातो वगैरे नेहमीच्या त्याच त्या छापील भाषणांमधून नकारात्मकता आणि द्वेष उपस्थितांच्या मनावर कोरला गेला. याच वक्तव्यांमध्ये ज्ञानेश महाराव नावाच्या एका वक्त्याचं वादग्रस्त भाषण झालं आणि त्यामुळे हा मेळावा गाजला. अन्यथा अडगळीत पडलेला हा मेळावा फारसा चर्चेतही आला नसता.
यापूर्वी कधीही न घडलेला प्रकार इथं घडला आणि सगळ्यांनी भुवया उंचवल्या. महाराव बोलताना चक्क अक्कलकोटच्या स्वामी समर्थांवर घसरले आणि त्यांच्याविषयी अश्लील आणि अभद्र टिप्पणी केली. केवळ एवढं करून ते थांबले नाही, तर समस्त भारतीयांना वंदनीय असलेल्या प्रभू श्री रामचंद्रांवरही अतिशय अश्लाघ्य भाषेत टीका महाराव यांनी केली. हे सगळं पवारांसमोर सुरू होतं एवढंच नव्हे, तर त्याचवेळी पवार शाहू महाराजांना जवळ बोलावून सांगत होते की महाराव फार छान भाषण करतात. याचा अर्थ काय घ्यायचा? पवार जे उघडपणे बोलू शकत नाहीत ते सगळं त्या दिवशी महारावांकडून बोलून घेतलं गेलं का? ज्या विज्ञानवादाचा, विवेकवादाचा उल्लेख महारावांनी केला त्याचा आणि पवारांचा संबंध काय? पवार स्वतः करत नसले तरी ते जवळच्या लोकांकडून तांत्रिक मांत्रिक उपाय करून घेतात, हे खरं की खोटं? स्वतःला नास्तिक म्हणवणारे पवार विजापूर जवळच्या एका खेडेगावात एका पिराच्या ठिकाणी तांत्रिक उपचार करून घेतात, ही चर्चा खरी की खोटी? वर्षातून एकदा मतदारसंघातल्या गणपतीची तांत्रिक पूजा पवार करवून घेतात, यातलं तथ्य काय? शिवाय गोविंद बागेत चालणाऱ्या नित्यपूजा पाठाविषयी बारामतीतच चालणाऱ्या चर्चेचं काय? पवारांच्या उजव्या पायाच्या अंगठ्याला असलेल्या काळ्या धाग्यामागचं विज्ञान काय? असे अनेक प्रश्न विज्ञानवादी महारावांनी खरं तर विज्ञानवादी पवारांनाच विचारायला हवेत. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्था उभी केली. माझ्या मृत्यूनंतर या संस्थेचा पदसिद्ध अध्यक्ष हा राज्याचा मुख्यमंत्री असेल असं कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयतच्या घटनेत नोंदवून ठेवलं होतं. पण पवारांनी मोठ्या शिताफीनं ती घटनाच बदलली आणि 90च्या दशकापासून ते आज तगायत त्या संस्थेच्या अध्यक्षपदी बसले. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानाचंही काय वेगळं आहे? यशवंतराव चव्हाणांच्या आदेशाला न जुमानता सत्तेसाठी वसंतदादा पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्या पवारांचा इतिहास महाराष्ट्राला चांगलाच परिचित आहे. सोनिया गांधींच्या राष्ट्रीयत्वाचा मुद्दा उभा करत पवार आपलं उपद्रव मूल्य वाढवू पाहत होते, पण प्रणव मुखर्जींच्या चाणाक्षपणामुळे पवारांना बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. झालेली नाचक्की लपवण्यासाठी पवारांनी 1999 साली स्वतःचा पक्ष काढला, पण लगेचच झालेल्या निवडणुकीत त्यांना त्यांच्या ताकदीचा अंदाज आला आणि ते स्वतः सोनिया यांच्या पक्षाशी युती करून सत्तेत आले. विवेकवादी महारावांना अपेक्षित असलेला विवेकवाद हाच आहे का? अक्कलकोटच्या स्वामी समर्थांवर आजपर्यंत महाराष्ट्रात कोणीही टीका केलेली नव्हती. त्यांना मानणारा वर्ग महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर आहे आणि सर्व जातींमध्ये आहे. घराघरांमध्ये स्वामी समर्थांचा फोटो आहे. असं असताना त्यांच्यावर टीका घडवून आणून पवारांनी काय साध्य केलं? प्रभू रामचंद्र हे केवळ भारतातच नव्हे तर जगभरात वंदनीय आहे. त्यांचं जीवन हे हजारो वर्षांनंतरही आजही समाजासाठी आदर्श आहे. धर्म, नीती, न्याय, संयम यापासून शेकडो किलोमीटर दूर असणाऱ्या महारावांना ते कळणार नाहीच, पण पवारांना तरी ते कळतंय का हा प्रश्न आहे. पवारांची ही विचारपूर्वक केलेली खेळी आहे का?
जो पॅटर्न मुलायम सिंग यांनी उत्तर प्रदेशात वापरला तोच पवार महाराष्ट्रात वापरत नाहीयेत ना? मुस्लिम अधिक मराठा मतांची बेगमी करण्याचा त्यांचा हा डाव महाराष्ट्राची शांतता भंग करतोय. धर्मचिकित्सा करायची पण पवारांच्या वोट बँकेची नव्हे तर हिंदूंची. कारण मराठा समाजाला हिंदू धर्मापासून लांब करायचं आहे. त्यासाठीच हिंदू धर्मावर आघात, त्यासाठीच निरनिराळ्या जातींवर आघात, त्यासाठी शिवरायांच्या इतिहासावर आघात. पवारांच्या या राजकारणाविषयी चिकित्सक महाराव चिकित्सकपणे बोलतील का?